पाहूया बातमीपत्र विस्ताराने. डॉक्टर सानवी जेठवानी यांना ट्रान्सफॉर्मेटिव्ह सोशल चेंज पुरस्कार, नांदेड व ट्रान्सजेंडर समुदायासाठी अभिमानाचा क्षण. मुंबई, 1 ते 2 मार्च 2025 दरम्यान जिओ कन्व्हेन्शन सेंटर येथे रोटरी क्लब मुंबईच्या वतीने आयोजित आंतरराष्ट्रीय परिषदेमध्ये समन्वय डिस्कॉन 2025मध्ये डॉक्टर सानवी जेठवानी यांना ट्रान्सफॉर्मेटिव्ह सोशल चेंज पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. ट्रान्सजेंडर समुदायासाठी तसेच सशक्तीकरणासाठी, कल्याणासाठी आणि समाज समतेसाठी दिलेल्या त्यांच्या अतुलनीय योगदानासाठी ही मोठी दखल आहे. डॉक्टर सानवी जेठवानी या ट्रान्सजेंडर वेलफेअर बोर्डाचे सदस्य आणि सप्तरंग सेवाभावी संस्था नांदेडचे अध्यक्ष आहेत. या कार्यक्रमाला 1800हून अधिक विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते, ज्यामध्ये हॉकी कर्णधार, प्रमुख उद्योजक, पद्मभूषण पुरस्कार विजेते आणि अनेक प्रतिष्ठित व्यक्तिमत्वांचा समावेश होता. अशा भव्यदिव्य कार्यक्रमामध्ये सानवी जेठवानी यांचा विशेष निमंत्रित तथा मोठा सन्मान होणे हे नांदेडकरांसाठी अभिमानास्पद आहे. त्यांनी आपल्या प्रभावी भाषणामध्ये ट्रान्सजेंडर समुदायासाठी त्यांनी आपले विचार व्यक्त केले. यामध्ये ते म्हणाले की ट्रान्सजेंडर समुदायासाठी घराघरात स्वीकृती, रोजगाराच्या संधी आणि कोणत्याही भेदभाव न होण्याच्या आवश्यकतेवर जोर दिला. माझं एकच ध्येय आहे, ट्रान्सजेंडर पिढीला आत्मसन्मानाने जगता यावं, समाजाने त्यांना स्वीकारावं आणि त्यांच्या क्षमतांना योग्य न्याय मिळावा, असं बोलताना संपूर्ण सभागृह टाळ्यांच्या कडकडात दुमदुमलं. त्यांच्या प्रेरणादायी भाषणात स्टँडिंग ओव्हेशन मिळाली. पुरस्कार स्वीकारताना डॉक्टर सानवी जेठवानी यांनी हा सन्मान नांदेडकर नागरिकांना आणि ट्रान्सजेंडर समुदायासाठी कार्य करणाऱ्या सर्व सहकाऱ्यांना अर्पण केला. हा पुरस्कार केवळ माझा नाही, तर नांदेडच्या माणसांचा आणि माझ्या ट्रान्सजेंडर कुटुंबाचा आहे, असे सांगत त्यांनी समाजातील बदल घडवण्यासाठी अजून अधिक जोमाने कार्य करण्याचे निर्धार व्यक्त केला. डॉक्टर सानवी जेठवानी यांना हा गौरव म्हणजे नांदेडचं नाव राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर उज्ज्वल करणारा एक महत्त्वाचा टप्पा आहे. त्यांच्या या कार्याची दखल म्हणजे समाज परिवर्तनासाठी प्रेरणा देणारा प्रकाशस्तंभ ठरणार आहे. प्रदीप मगरे, नांदेड.